न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करणाऱ्या चार आरोपींना तीन महिन्याची शिक्षा, स्थावर मालमत्ता जप्त करण्याचे सुद्धा आदेश. पुसद न्यायालयाने वडिलोपार्जित जमिनीची हिस्सा वाटणी करून दिल्यानंतर देखील वादीला वैतीसाठी अडथळा करणाऱ्या प्रतिवादींना न्यायालयाने तीन महिन्याची शिक्षा व स्थावर मालमत्ता जप्त करण्याचे आदेश ठोठावले. पुसद तालुक्यातील सावरगाव बंगला येथील नारायण रेखा चव्हाण यांनी विद्यमान दिवाणी न्यायाधीश पुसद यांचे न्यायालयात वडिलोपार्जित जमिनीचा हिस्सा वाटून मिळण्याकरिता दावा दाखल केला होता. तो दावा मंजूर करत जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी वादी यांना त्यांच्या हिस्स्यावरील जमीन वाटून ताब्यात दिली होती. परंतु त्याचे मोठे भाऊ विठ्ठल रेखा चव्हाण, रामचंद्र रेखा चव्हाण राहणार सावरगाव बंगला व त्यांचे कुटुंबातील सदस्य वादीच्या हिस्स्यावर आलेल्या जमीन वैतीला अडथळा करीत होते. त्यामुळे वादी यांनी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पुसद यांच्या न्यायालयात मनाई हुकूम मिळण्याकरिता दावा दाखल केला. त्या दाव्यात वादी नारायण यास त्याच्या भावाविरुद्ध तात्पुरता मनाई हुकूम मिळाला होता. मात्र तात्पुरता मनाई हुकूम मिळूनही नारायणचे भाऊ वैतीला अडथळा करीत होते. त्यामुळे विठ्ठल रेखा चव्हाण, रामचंद्र रेखा चव्हाण, अंकुश रामचंद्र चव्हाण व सौ नथीबाई रामचंद्र चव्हाण राहणार सावरगाव बंगला यांच्याविरुद्ध विद्यमान दिवाणी न्यायालयाने दिलेल्या आदेशाला अवमान केल्याबाबत अवमान याचिका दाखल केली. याचिकेत ॲडव्होकेट कैलास राठोड यांनी वादीची बाजू भक्कमपणे मांडली. अखेर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर श्री गोविंद वरपे साहेब यांनी आदेश पारित करून चारही प्रतिवादी यांना तीन महिने कारावासाची शिक्षा व त्यांची स्थावर मालमत्ता जप्त करण्याचा आदेश पारित करून नारायण रेखा चव्हाण यांना मोठा दिलासा दिला आहे.